पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर नांदलापूर हद्दीत कारची ई बाईकला भीषण धडक, दुचाकीस्वार जखमी, बाईकचे मोठे नुकसान. सोमवारी सायंकाळी झाला अपघात. घटनास्थळावरून व पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर सातारा ते कोल्हापूर जाणाऱ्या लेनवर सोमवारी सायंकाळी साडेसहा ते सातच्या दरम्यान नांदलापूर हद्दीत मळाईदेवी पतसंस्थेसमोर स्विफ्ट डिझायर कारने ई बाईकला जोराने धडक दिली. यामध्ये ई बाईकवरील चालक जखमी झाला आहे, तसेच गाडीचे मोठे नुकसान झाले आहे. घटनेची माहिती मिळताच कदम क्रेनचे सुनील कदम, राहुल कदम, विशाल तुपे, शुभम शिंदे तसेच कराड शहर वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप सूर्यवंशी, पोलीस कर्मचारी नवनाथ पाटील घटनास्थळी दाखल झाले व त्यांनी जखमीला तात्काळ रुग्णालयात उपचारार्थ दाखल केले. या अपघातामुळे महामार्गावरील वाहतूक मोठ्या प्रमाणावर विस्कळीत झाली होती. कदम क्रेनच्या साह्याने अपघातग्रस्त वाहने बाजूला करून सुनील कदम, राहुल कदम, विशाल तुपे, शुभम शिंदे, कराड शहर पोलीस वाहतूक शाखेचे संदीप सूर्यवंशी, नवनाथ पाटील यांनी विस्कळीत झालेली वाहतूक सुरळीत केली. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.